लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. भिलवडी हाळभाग येथे सात एकर ऊस आगीत भस्मसात, आगीत ऊसासह शेतातील साहित्य जळून खाक. भिलवडी येथील हाळभागात शेतातील ऊसाला गुरुवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. या आगीत सुमारे सात एकरातील ऊस जळून खाक झाला. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलं नाही. भिलवडी येथील शेतकरी जयवंत जोशी, कुमार वठारे, सना सुतार, बबन मगदुम, अण्णाप्पा मगदुम, सुधीर चौगले, सुलतान डिग्रजे यांच्यासह आदी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. रविवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास ऊसाला अचानक आग लागली. याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी तातडीने शेताकडे धाव घेतली. अनेक तासांच्या प्रयत्नानंतर चितळे यांच्या अग्निशामक बंबाच्या वतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. तोपर्यंत ऊस जळून खाक झाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे.